असं प्रश्नाला धरून विचारतो, जातीपातीचा राजकारण असेल किंवा एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचं राजकारण असेल, जे नॅरेटिव्हचं जे युद्ध सुरू झालेलं आहे त्याला कसं पाहता आपण आणि आपल्या कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
नाही, कार्यकर्त्यांना आम्ही संदेश दिला. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण थोडेसे निश्चितपणे बेसावध राहिलो. आपल्याला असं वाटायचं की मतदार आहे, मतदारापर्यंत जेव्हा असा खोटा नरेटिव्ह पोहोचवला जातो तर लोक विश्वास ठेवणार नाही. पण नंतर जोसेफ गोबेल्सनी जे म्हटलं ते तंतोतंत खरं दिसायला लागलं. जोसेफ गोबेल्स म्हणायचा तीनदा तुम्ही खोटं बघा, चौथ्यांदा ते खरं वाटतं. आणि कदाचित ते पुस्तक यांनी वाचलं असावं आणि यांनी प्रत्येक बाबतीमध्ये इतकं खोटं नरेटिव्ह सुरू केलं. तुम्ही विधानसभेच्या शेवटच्या दिवशीचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस बघा, म्हणाले चातुर्वर्णी येणार. खरंच चातुर्वर्णी येऊ तरी शकतो का हो? तुम्ही एवढ्या टी व्ही चॅनल्समध्ये आहे, कोणाच्या हातात बूम आहे, कोणाच्या हातात कॅमेरा आहे, कोणी संपादक आहे, कसं चातुर्वर्ण्य तुम्ही आणू शकता हो? संविधानानंतर कोणी चातुर्वर्ण्य आणू शकतो का? मनुस्मृती, मनुस्मृती तर संपली, मनुस्मृतीचा संबंध कुठं आहे? पण जबरदस्तीने अशा शब्दांचा उपयोग करायचा आणि स्वतःचा सत्तेचा स्वार्थ नव्हे, सत्तेची अघोरी भूक ही भागवण्याचा प्रयत्न हा या माध्यमातून होताना दिसतो आहे. मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम जनतेला आवाहन करेन की या जातीपातीच्या राजकारणात जाऊ नका. हा, जो कोणी ज्याच्या पाठीशी तुम्हाला उभं राहायचा त्याची महानता बघा, त्याचं कार्य बघा, त्याची कार्यक्षमता बघा. अन्यथा एक दिवस तुम्ही जातीसाठी असा निर्णय कराल, पण चार वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस तुम्हाला दुःखाचेच भोगावे लागते.